मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा समाजानं मुंबईमध्ये मोठं आंदोलन केलं. या आंदोलनानंतर राज्य सरकारनं जीआर काढत जरांगे पाटील यांच्या 8 पैकी 6 मागण्या मान्य केल्या. यातील हैदराबाद गॅझेट संदर्भातील जीआर वरून मंत्री छगन भुजबळ यांनी कोर्टात आव्हान देण्याचा निर्धार केलाय. झी 24 तासला दिलेल्या मुलाखतीत भुजबळांनी हे वक्तव्य केलंय. तर भुजबळांच्या या वक्तव्यानंतर जरांगे पाटील यांनी भुजबळांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. बघूया. मराठा आरक्षणासाठी मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईमध्ये धडकलं होतं. मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातून लाखो मराठा बांधव मुंबईत दाखल झाले होते. जरांगे पाटलांनी आमरण उपोषण सुरू केलं आणि जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या 5व्या दिवशी सरकारने जीआर काढत जरांगे पाटलांच्या 8 पैकी 6 मागण्या मान्य केल्या. यामध्ये हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भातील मागणी ही सरकारने मान्य केली, जी जरांगे पाटील यांच्या मागण्यांपैकी एक महत्त्वाची मागणी होती. मात्र हैदराबाद गॅझेट संदर्भातील या जीआर विरोधात ओबीसी नेते आणि अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ आक्रमक झाले. सरकारने मराठा समाजाच्या दबावाखाली आरक्षणाचा निर्णय घेतलाय. हैदराबाद गॅझेटच्या जीआरला कोर्टात आव्हान देणार असल्याचा निर्धार छगन भुजबळ यांनी केलाय. झी 24 तासला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत छगन भुजबळ यांनी हे भाष्य केलंय.
कोर्टात ना अण्णा, तुम्ही ह्याला कोर्टात चॅलेंज करणार आहात हे तुमचं ठरलंय आता?
करणार.
हां,
करणार. मी कोणाच्या विरुद्ध नाही, मी फक्त याच्यातले जे काही वर्डिंग्ज आहेत त्याच्या विरुद्ध आहे. या GRच्या बद्दल माझ्या मनात शंका आहे, त्या मला दूर करायच्या. आज तुम्ही सांगता की आम्ही आहोत काय होणार नाही, पण आपण कायम नाही आहेत. हे एक कागदपत्र आहेत,
सरकारी दस्तऐवज येतो.
सरकारी दस्तावेज हा कायम राहणार आहे.
कधी तुम्ही कधी कोर्टात जाणार? गणपतीनंतर लगेच कोर्टात जाणार आहात?
आता असं आहे ना की आता 2 दिवस सुट्टी आहे. आम्ही अनेक वकील, काही वकील दिल्लीला आहे, काही वकील कोर्टात होते, मग त्यांना ते ब्रीफ करावं लागतं. हे मराठी आहे, ते इंग्रजी त्याचं भाषांतर करावं लागतं. मागचे काही जे आहेत रेफरन्सेस काढावे लागतात, हे सगळं आपल्याला काढून द्यावं लागतं. त्यावेळेला मग वकील त्याच्यावर डोकं चालवून मग ते मांडतात. आमचं काम सुरू आहे, 2-3 दिवसामध्ये हे सगळं पूर्ण होईल.
छगन भुजबळ यांनी हैदराबाद गॅझेट संदर्भातील जीआर विरोधात कोर्टात जाण्याचा निर्धार केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांचा समाचार घेतलाय. भुजबळ कोर्टात गेले तर काहीही होणार नाही असं म्हणत जरांगे पाटलांनी भुजबळांना उत्तर दिलंय. जर या जीआरला भुजबळ आव्हान देणार असतील तर मी मंडल आयोगाला चॅलेंज करणार असल्याचा इशारा यावेळी जरांगे पाटलांनी दिलाय.
त्याला जे जाय ते जाऊ दे, काही होत नाही.
कोर्टात काही होणार नाही.
कायच होणार, त्याला काय होणार आहे? गॅजेट हे काय GR कशाचा आहे याच्यावर अवलंबून आहे ना. GR कशाचा आहे? सरकारी दस्तऐवज आहे. सातारा संस्थान हैदराबाद गॅजेट हे सरकारी दस्तऐवज आहे, त्याचा GR काढलेला आहे. त्याच्या सुलभता आणण्यासाठी, सुसूत्रता आणण्यासाठी, त्याची प्रक्रिया पूर्ण राबवण्यासाठी सरकारी दस्तऐवजाच्या नोंदीनुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं. कोर्टात जाऊन काय करील? आणि ते जर कोर्टात काही होतं आहे ना तर मंडल कमिशनसुद्धा चॅलेंज होतो. मग देशात अहवालावर जिवंत असणारं एकच आरक्षण आहे मंडलचं. अहवालावर देशातलं आरक्षण कधीच लागू नसतं.
एकनाथ शिंदे यांनी एक दावा केला आहे की ह्या.
सॉरी, अध्यादेशावर, अहवालावर नाही, अध्यादेशावर जिवंत आहे.
मंत्री chhgan bhujbal असं काही करतील असं वाटत नाही असा विश्वास मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केलाय. भुजबळांच्या मनातील GR संदर्भातील संभ्रम दूर करू असंही विखे पाटलांनी म्हटलंय. chhgan bhujbal यांनी हा GR एकदा वाचला आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली तर त्यांना कोर्टात जाण्याची गरज भासणार नाही अशी प्रतिक्रिया परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केली आहे.
ते तसं काही करतील, कारण मी म्हटल्याप्रमाणे मी त्यांना भेटून या बाबतीमध्ये वस्तुनिष्ठ माहिती सांगणार आहे की याच्यातून काय आम्ही नेमकी काय करणार आहोत. मला वाटतं विनाकारण काहीतरी गैरसमज निर्माण होतोय की मागे काल मी संभाजीनगरला म्हटलं की शेवटी ओबीसीना आरक्षण देताना कधी मराठा समाजाने विरोध केलाच नाही ना. आरक्षणाने मी आपण समाजाने आरक्षण देण्यामध्ये कधीच आडकाठी निर्माण केली नाही, कारण राज्य हे पुरोगामी राज्य महाराष्ट्र. त्यामुळे मला वाटतं सगळ्या समाजाच्या लोकांनी हा अतिशय विशाल म्हणजे विशाल दृष्टिकोन ठेवून या प्रश्नाकडे पाहण्याची आवश्यकता आहे.
शेवटी भुजबळ साहेब गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे मी तर स्वतः लहानपणापासून महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून त्यांची लढाई बघतोय. ते समाजासाठी अनेक वर्ष झटतायत, लढतायत आणि त्यांनी त्यांची भावना व्यक्त केली. परंतु मला नाही वाटत की एकदा काय त्यांनी GR तर योग्य प्रकारे वाचला आणि माननीय मुख्यमंत्री यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली तर त्यांना न्यायालयात जायची गरज भासणार नाही असं मला तरी वाटतं.
तर दुसरीकडे हैदराबाद गॅझेट संदर्भातील GR विरोधात राज्यभरातील ओबीसी समाज आक्रमक झालाय. वाशिममध्ये ओबीसी समाजाने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत हा GR रद्द करण्याची मागणी केली आहे.
आज लोकशाही मार्गाने आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं. आज आता हा आमचा आंदोलनाचा टप्पा या ठिकाणी सुरू झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये हे जर कुठेतरी थांबलं नाही, हा जर GR शासनाने मागे घेतला नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचं आंदोलन सकल OBC समाजाच्या वतीने करण्यात येईल.
राज्य शासनाने 2 सप्टेंबर रोजी OBCचं आरक्षण खतम करणारा GR प्रसिद्ध केला. या GRनुसार मराठा समाजाला OBCमध्ये समाविष्ट होण्याचा राजमार्ग मोकळा केलेला आहे. त्यांच्यासाठी काहीच बंधन राहिले नाही. त्यामुळं राज्यातील 375 जाती OBCंचं आरक्षण संपुष्टात आलं आहे. त्या GRचा आम्ही सर्व निषेध करीत आहोत. या मागणीसाठी आज आम्ही इथं आंदोलन करून आपलं जिल्हाधिकारी निवेदन दिलं आहे.
मराठ्यांच्या मागण्या मान्य करताना सरकारने हैदराबाद गॅझेट संदर्भातल्या काढलेल्या जीआरला ओबीसी नेत्यांसह राज्यभरातील ओबीसी बांधव तीव्र विरोध करताना दिसतात. एकीकडे सरकारने हा जीआर काढत मराठा बांधवांची मागणी मान्य केली, तर दुसरीकडे सरकारमधील मंत्री छगन भुजबळ आता कोर्टात जाण्याची भाषा करत असल्यामुळे राज्यात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, zee 24 Taas, Mumbai.